प्रभाग क्रमांक वीस मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट उमेदवाराचा होम टू होम प्रचार, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापले असून सर्वच राजकीय पक्षांकडून अधिकृत उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. अशातच शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक वीस ड साठी अधिकृत उमेदवाराने प्रचाराला वेग दिला असून होम टू होम प्रचाराच्या माध्यमातून थेट नागरिकांशी संवाद साधला आहे. प्रभाग क्रमांक वीस मधील पाटील नगर, मित्रनगर, महादेवनगर, शशिकला नगर, भूदेवी नगर या भागामध्ये उमेदवार स्वतः घरोघरी भेटी देत नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचनांची माहिती घेत आहेत. परिसरातील पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधांबाबत नागरिकांशी सविस्तर चर्चा करण्यात येत असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा विश्वास उमेदवारांकडून दिला जात आहे. या होम टू होम प्रचाराला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. विकास कामे, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी कायम उपलब्ध राहणारा प्रतिनिधी हवा आहे, अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक नागरिकांनी उमेदवाराला पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी स्थानिक कार्यकर्ते, शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने प्रचारात सहभागी झाले असून संपूर्ण प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रचारादरम्यान महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांचा सक्रिय सहभाग पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये विकास, विश्वास आणि सेवा या मुद्द्यांवर आधारित सकारात्मक प्रचार सुरू असून येत्या काळात प्रचार अधिक तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले आहे.